नमस्कार मित्रांनो, मी doctor Amit Karkare Bach Flowers with Doctor अमितच्या या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. आपल्या या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या इव्हेंट्ससाठी किंवा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बॅच फ्लॉवर कॉम्बिनेशन्स सध्या बघत आहोत. आणि आजचा जो विषय आहे तो म्हणजे वेट लॉस. माझ्या मते कोणीतरी कॉमेंटमध्येच मला विचारलं होतं की वेट लॉससाठी किंवा ओबेसिटीसाठी काही फ्लॉवर रेमेडीज आहेत का सांगा. हा प्रश्न खरा म्हणजे खूप वेळा आम्हाला विचारला जातो क्लिनिकमध्ये सुद्धा की तुमच्याकडे वजन कमी करण्यासाठी काही औषधं आहेत का. तर आता कुठलंही औषध वजन कमी करण्यासाठी किंवा वजन वाढण्यासाठी असं कुठलंही औषध नाही, हे मी अगदी सुरुवातीलाच इथे नमूद करतो. म्हणजे त्यासाठी जर कोणीतरी हा व्हिडिओ बघायला आला असेल तर त्यांना त्यांचा उगीचच शेवटपर्यंत त्यांची उत्सुकता ताणून ठेवायला नको. वजन कमी करण्यासाठी किंवा वजन वाढवण्यासाठी अशी कुठलीही औषधं कुठल्याही पॅथीमध्ये नाहीत. पण एवढं मात्र नक्की आहे की आपण प्रत्येकजण या दोन गोष्टींसाठी, मेनली वजन कमी करण्यासाठी प्रचंड प्रयत्न सध्या करत असतो आणि त्या प्रयत्नांना काही यश येत नाही. आणि ते यश न येणं किंवा ते प्रयत्न सुटणं किंवा ते प्रयत्न न होणं यासाठी बरेच वेळा बरीचशी भावनिक कारणं कारणीभूत असतात. आणि त्या भावनिक कारणांवर वेगवेगळ्या जर होमिओपॅथिक किंवा बॅच फ्लॉवर रेमेडीज आपण देऊ शकलो तर मग आपल्याला आपले जे प्रयत्न थोडेसे थिटे पडतात तर त्या प्रयत्नांसाठी आपल्याला पुष्पौषधी घेता येतील आणि आपल्याला जो अपेक्षित रिझल्ट आहे वजन कमी करणं, त्यासाठी जो अपेक्षित किंवा जेवढा गरजेचा व्यायाम आहे, जेवढं गरजेचं डाएट आहे किंवा डाएटमधला जो नियंत्रण आहे डाएटवरचं, त्या सगळ्या गोष्टी साध्य होतील. तर ते कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. पण त्याच्या आधी थोडंसं बॅच फ्लॉवर रेमेडीजबद्दल एक मिनिटामध्ये. डॉक्टर एडवर्ड बॅच यांनी 1936 साली बॅच फ्लॉवर रेमेडीज किंवा बॅच फ्लॉवर थेरपी ही जगाला अर्पण केली. या जेंटल, अत्यंत सौम्य, नैसर्गिक आणि कॉम्प्लिमेंटरी, संलग्नपणे देता येतील अशी ही औषधं आहेत. कुठल्याही तुमच्या इतर औषधांबरोबर ही औषधं घेता येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भावनिक किंवा मानसिक भावनांवर, मानसिक विचारांसाठी, मग ते नेहमी येणारे विचार असोच की जे आपल्याला त्रास देत असतात किंवा मग ॲक्च्युली त्यांचा आजार असो, यासाठी ही औषधं खूप उपयोगी आहेत. कुठल्याही प्रकारे ही औषधं मेडिकल ट्रीटमेंटसाठी सबस्टिट्यूट किंवा रिप्लेसमेंट नाही आहेत. त्याच्यामुळे तुमची कुठलीही औषधं चालू असतील ती बंद करून ही औषधं जर सुरू करणं असं कोणीही तुम्हाला सजेस्ट करणार नाही. हा डिस्क्लेमर आहे. आणि तसं करायचं असेल तर तो कम्प्लिटली तुमचा निर्णय राहील.
तुमच्या जे मेन डॉक्टर्स आहेत त्यांना विचारूनच या सगळ्या गोष्टी केलेल्या बऱ्या. सो वेट लॉसमध्ये कुठे फ्लॉवर रेमेडीचा उपयोग होऊ शकतो, तर जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की कळतंय पण वळत नाही असा जो काही एक भाग आहे की जिथे आपल्याला समजतंय की आपण खरं कमी खायला हवं, तरी पण तो केक समोर दिसला की आपला हात जातो, बाकरवडी दिसली की एकच खाऊया असं म्हटलं तरी पण तिथे 5 बाकरवड्या खाल्ल्या जातात. किंवा मग कुठेतरी आपण सोशल एखाद्या फंक्शनला गेलो किंवा एखादं जेवण असतं, एखादे लग्नाचं आमंत्रण असतं आपल्याला, रिसेप्शनचं, आणि मग तिथे आग्रह होतो आणि आपण आग्रहाला बळी पडून खायला लागतो, जिथे खरं म्हणजे नाही खाल्लं पाहिजे. आपल्याला लक्षात असतं की आपण खरं व्यायाम करायला हवा आहे, पण आपण ते विसरतो आणि काही ना काहीतरी कारणं काढून आपण व्यायाम करत नाही. सो या ज्या सगळ्या गोष्टी कळते पण वळत नाही यामध्ये येतात, तिथे Bach Flower Remedies उपयोगाला येऊ शकतात. सध्या जो मी एक नवीन उपक्रम सुरू केला आहे पेशंटसाठी, RSS guided meditation. RSS म्हणजे रॅशनल सेल्फ सजेशन. हे जे कळतंय पण वळत नाही जे होत असतं आपलं, त्याचं कारण आपला सबकॉन्शियस माइंड जे आहे, अंतर्मन, ते आपल्याला बरेच वेळा असं सांगत असतं की खा, काही होत नाही, किंवा ठीक आहे आजच्या दिवस नाही गेलास व्यायामाला तरी चालणार आहे, आपण एवढा तसाही 2-4 दिवस किंवा गेले 6 दिवस व्यायाम केला आहे, सो एखाद दिवशी नाही केला तरी चालतो. हे आपलं अंतर्मन आपल्याला सांगत असतं आणि आपण त्याला बरेचदा बळी पडतो. सो हे अंतर्मन जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपल्या कुठल्याही प्रकारचे व्यायाम असो किंवा डाएट असो त्यामध्ये दृढनिश्चयता येऊ शकत नाही. त्यामुळे त्याच्यासाठी गायडेड मेडिटेशन्स आपण आता पोस्ट करतोय. स्पेसिफिकली पेशंट्सना इंडिव्हिज्युअल गायडेड मेडिटेशन्स पण आपण देत असतो. तशी जर हवी असतील तर आपल्या व्हॉट्सॲप नंबरवर संपर्क साधा. पण गायडेड मेडिटेशन्समुळे आपल्या अंतर्मनामध्ये एक प्रकारची दृढता आणि हे जे आपल्याला बळी पाडणारे जे आपले विचार आहेत तर त्या त्या विचारांवर मात करता येते आणि वेट लॉस करणं शक्य होतं. सो वेगवेगळी औषधं बघूया. इमोशनल इटिंग हा सध्या खूप कॉमन फॅक्टर आहे की ज्याच्यामुळे वेट लॉस होत नाही. इमोशनल इटिंग म्हणजे आपल्याला समजा एखादा ताण आला, राग आला, चिडचिड झाली, नैराश्य आलं, भीती वाटायला लागली, काही कारणामुळे समजा आपण डिस्टर्ब झालो असू, तर ते डिस्टर्बन्स घालवण्यासाठी, एकटेपणा घालवण्यासाठी, नैराश्य घालवण्यासाठी माणूस खात बसतो. आणि तसं खाल्ल्यामुळे जेवढा स्ट्रेस वाढतो तेवढं खाणं वाढतं आणि ऑब्व्हियसली मग वजनही वाढतं. सो चेरी प्लम कंट्रोलसाठी जिथे आपल्याला कितीही जरी निराश झालो, कितीही जरी अँक्शियस झालो, कितीही जरी आपण डिस्टर्ब असलो, तरी पण त्याचा खाण्यावर त्याचा त्याचा प्रभाव पडू नये. जास्ती खाणं, एस्पेशली जंक खाणं, अशा वेळी गोड खाणं, अशावर परिणाम होऊ नये, कारण गोड खाल्ल्यानंतर बरं वाटतं, जंक खाल्ल्यानंतर बरं वाटतं आणि मग ते जे बरं वाटत असतं ते अशा वेळी हवं हवंसं वाटतं, कारण आपण अदरवाईज डिस्टर्ब झालेलो असतो, आयुष्यात काही घडत नसतं. बरेच वेळा असंही होतं की वजन वाढल्यामुळे जो काही आपल्याला स्वतःलाच आरशात बघवत नाही त्याच्यामुळे जे आलेलं नैराश्य असतं ते कमी करण्यासाठीच उलट अजून खाल्लं जातं. म्हणजे हे म्हणजे आग लागली आहे म्हणून ती आग विझवण्यासाठी त्याच्यात पेट्रोल टाकणार काय. सो हा जो कंट्रोल यायला हवा तो कंट्रोल चेरी प्लमनी येऊ शकतो. क्रॅब ॲपल जर मी म्हटलं तसं की आपल्याला आरशात बघता येत नाही आहे आणि आपल्याला असं वाईट वाटतंय आणि मग त्याच्यात भर पडावी म्हणून आपण किंवा ते त्याला बरं वाटावं म्हणून आपण खायला लागतोय. सो हे जे बॉडी शेमिंग आहे की आपलीच आपल्याला लाज वाटायला लागते, आपलीच आपल्याला डिस्गस्टिंग फिलिंग यायला लागते की कसा जाड झालोय, कसा दिसायला लागलोय, ते क्रॅब ॲपलनी ते कमी होऊ शकतं. पण याच्यामध्ये सारख्या असतात त्या दरवेळी मिस्टेक्स, म्हणजे आपण जंक खाल्लं की त्याच्यानंतर आपल्याला उपरती होते आणि आपल्याला असं वाटायला लागतं की अरे आपण नको तो खायला, पण आपण पुन्हा पुन्हा त्याच त्याच चुका करतोय. या ज्या पुन्हा पुन्हा चुका आहेत त्या पुन्हा पुन्हा चुका <clears throat> जर आपल्याला टाळायच्या असतील तर त्याच्यासाठी चेस्टनट बडचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे होऊ शकतो. पण मी मगाशी जसं म्हटलं त्याप्रमाणे की नैराश्य असतं, एकटेपणा असतो आणि बऱ्यापैकी लोकांमध्ये असं आढळून आलं आहे की त्यांना ज्या पद्धतीचे केअर, प्रेम, काळजी घेणारा माणूस आजूबाजूला हवं असतं ते माणूस त्यांना उपलब्ध होत नाही. मग ते परदेशात गेलेले असतात म्हणून किंवा घरात असले तरी पण काहीतरी घरच्यांशी मतभेद असतात म्हणून, जवळचे मित्र नसतात, जवळच्या व्यक्ती नसतात आणि मग ते जे काही प्रेमाची जी काही कमतरता असते ती प्रेमाची कमतरता कुठेतरी खाण्याने भरून काढण्याचा प्रयत्न होतो. अशा जर गोष्टी होत असतील तर agrimony is one of the best medicines for such kind of emotional eating. So ही चार औषधं झाली इमोशनल इटिंगसाठी. अजून जर तुम्हाला कुठली औषधं सुचत असतील तर कृपया कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. अजून एक का होत नाही म्हणजे मोटिवेशन कमी पडतं, म्हणजे न खाण्यासाठी पण मोटिवेशन मिळत नाही, व्यायाम करण्यासाठी पण मोटिवेशन मिळत नाही. सो ते जे एक धक्का मिळाला पाहिजे मागणं की आपण करूनच दाखवायचं आहे, हे ते आत्मविश्वास, एक प्रकारचा प्रोत्साहन, या सगळ्या गोष्टी ज्या कमी पडत असतात. सर हॉर्नबीम पेशंट्स असतील त्यांना स्टार्टिंग ट्रबल असतो, म्हणजे त्यांना सकाळी उठून बेडमधून बाहेर पडून व्यायाम करायला, पहिला सूर्यनमस्कार घालायलाच त्यांना बोर होतं. एकदा तो सूर्यनमस्कार घातला की पुढचे 12 आपोआप होतात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही, उलट अजून अजून छानच वाटायला लागतं. सो पहिला धक्का देण्याचं काम हे हॉर्नबीम करू शकतं. पण वाईल्ड ओट जे असतात त्यांना नक्की कळत नसतं की आपला मार्ग नक्की काय आहे. म्हणजे कोणतरी करतोय म्हणून मग ते कधीतरी पोहून बघतात, पण तिथेही त्यांना काही वाटत नाही, ते नंतर बोर होतं, मग चालायला जातात, पळायला जातात, मग जिम लावतात.
मग अजून काहीतरी करतात. सो असं काय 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 वेगवेगळे प्रकार करत असतात. सो आपल्याला नक्की आपल्या पिंडाला, आपल्या प्रकृतीला, आपल्या व्यक्तिमत्वाला साजेसा कुठला नक्की उपाय आहे, आपण कुठल्या प्रकारचं डाएट करायला हवं. कोणी दीक्षित डाएट केलं तर दिवसातून दोनदाच जेवायचं आहे, पण मग मधल्या काळामध्ये प्रचंड ॲसिडिटी होते, मग ती सोडलं जातं. आपला काय आहे मार्ग हे शोधण्यासाठी वाईल्ड ओटचा उपयोग खूप चांगला होऊ शकतो. जेन्शियन पर्सिस्टन्स, महिनाभर चालायला गेलो, त्याच्यानंतर वजन बघितलं तर फक्त 1-1.5 किलोच हललं होतं. मला अपेक्षित होतं की 5 किलो तरी हलायला पाहिजे होतं. आणि मग मला असं वाटतं छे हे फालतू आहे, हे काही करायची गरज नाही. आणि मग ते प्रयत्न सुटणं यासाठी जेन्शियन हे औषध. आणि ओव्हरऑल गॉर्सचा उपयोग होतो जेव्हा होप किंवा सेल्फ बिलीफची गरज असते. आपण करू शकतो. काही वेळा असं होतं की इतके निराश होतात वेगवेगळ्या प्रयत्नांनंतर, म्हणजे खूप दिवस जेन्शियनची अवस्था राहिली की त्याच्यानंतर अशी एक अवस्था येते की त्यांना असं वाटायला लागतं की छे बहुतेक आपलं होणारच नाही, आपण बहुतेक असेच मरणार, म्हणजे आपण एवढेच जाड अवस्थेतच आपण मरणार, बहुतेक आपलं काही काही होऊ शकत नाही. अशी जी अवस्था आहे त्याच्यासाठी गॉर्स हे अत्यंत उत्तम औषध ठरू शकतं. स्ट्रेस आणि अँझायटी इमोशनल इटिंगसाठी जसं आहे तसं पण तो स्ट्रेस आणि अँझायटी जर आपण कमी करू शकलो तर आपोआप ते इमोशनल इटिंग कमी होईल. सो इम्पेशन्स, ज्यांना पेशन्सची गरज आहे, व्हाईट चेस्टनट ज्यांना प्रचंड विचार त्रास देतात, वेगवेगळ्या प्रकारचे विचार, अननोन फिअर्स असतील किंवा नोन फिअर्स असतील तर ॲस्पेन आणि मिम्युलस अनुक्रमे, आणि स्क्लेरन्थस जिथे खूप चॉईसेस आहेत, जिथे स्विंग्स आहेत आपल्या भावनांमध्ये, अचानक राग येतो, अचानक नैराश्य वाटतं, अचानक एकदम अँझायटी येते, अचानक बरा असतो, अचानक हसत असतो, अचानक एकदम अबोल होतो. सो असं एकदम मुडी स्वभाव जर असेल तर यासाठी स्क्लेरन्थसचा उपयोग होतो. थोडक्यात ज्या कारणामुळे इमोशनल इटिंग होतं ते कारणच बंद करायचं, हा याच्या मागचा मूळ उद्देश स्ट्रेस अँझायटी मागचा, जेणेकरून आपोआप वजन कमी करण्यासाठी मदत होऊ शकेल. हे जे काही वजन वाढलेलं असतं किंवा बरेच वेळा वजन कमीही असतं, काही लोक अत्यंत एकदम काटकुळी असतात आणि अशा लोकांना एक लो सेल्फ एस्टीम असतो. त्यांना असं वाटतं की आपण चांगले दिसत नाही, आपण फालतू दिसतो, आपल्याला चांगले कपडे घेता येत नाहीत, आयदर लूज कपडे घ्यायला लागतात किंवा मग अगदीच काहीतरी काठीला कपडे गुंडाळल्यासारखं, बुजगावण्यासारखं आपण दिसतो. सो अशा ज्या सगळ्यांनी इनपुट्स पण खूप येत असतात समाजाकडनं की अरे असंच दिसतोस, तसाच दिसतेस, काय झालं अगं असं वगैरे वगैरे असं. यामुळे जे काही लो सेल्फ एस्टीम आहे त्यासाठी जर if you are feeling guilty की आपण काय चुकतोय, आपल्या हातून खूप चुका झालेल्या आहेत, या जर असं जर वाटत असेल तर पाईन is the remedy.
मूड स्विंग्स जर होत असतील, मगाशी म्हटल्याप्रमाणे की अचानक नैराश्य येतं, अचानक लो सेल्फ एस्टीमचा एकदम असा एक काय म्हणतात ना, एकदम एकदम लाट येते, तर त्यासाठी मस्टर्ड औषधाचा उपयोग होऊ शकतो. स्वतःमधला कॉन्फिडन्स, आत्मविश्वास जर वाढवायचा असेल तर, किंवा आत्मविश्वास कमी पडत असेल, त्याच्यामुळे जर सेल्फ एस्टीम कमी होत असेल तर लार्च औषध आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे हा जो लो सेल्फ एस्टीम असतो तो इतर लोकांनी केलेल्या टीका टिप्पणीमुळे असतो आणि ती टीका टिप्पणीला समजा आपल्याला त्या इन्फ्लुएन्स खाली यायचं नसेल तर मग वॉलनटसारखं दुसरं औषध नाही. तो आपल्याला इतर लोकांच्या इन्फ्लुएन्सपासून वॉलनट हे औषध आपल्याला वाचवू शकतं. सो ही वेगवेगळ्या प्रकार थोडेसे म्हणजे जे त्यातल्या त्यात कॉमन जे काही घटक आहेत ते आणि त्यांच्यासाठी लागणारी कॉमन औषधं, याहीपेक्षा जास्ती औषधं लागू शकतील, याहीपेक्षा काही अजून कारणं असू शकतील. तुम्हाला डोक्यात येत असेल तर कृपया कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. पुन्हा पुढचा प्रश्न नेहमीचा की कसे वापरायची ही औषधं, तर साधारण कुठली जी काही तुम्ही औषधं सिलेक्ट केली आहेत तुमच्या आत्ताच्या स्थितीमध्ये, तर त्याचे 2-2 थेंब प्रत्येक औषधाचे एखाद्या पाण्याच्या बाटलीमध्ये टाकून ते पाणी दिवसभर थोडं थोडं करत पित राहणं. किंवा मग असं वाटलं की ह्यात आपला आपला महिना दीड महिना 2 महिने घ्यायचं आहे, तर मग ते औषध एका बाटलीमध्ये मिक्स करून ठेवायची ती चारी पाचही औषधं, आणि मग त्याचे एक 10 थेंब, 8 ते 10 थेंब रोज आपल्या नेहमीच्या रोजच्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी आपण पिऊ शकतो. पण एवढं नक्की आहे की इमोशनल वेलबिंगसाठी बॅच फ्लॉवर रेमेडीजचा खूप चांगला उपयोग होतो, पण वेट मॅनेजमेंट किंवा वजन कमी करणं आणि वाढवणं याच्यासाठी कुठली औषधं नाही आहेत, पण त्याच्यासाठी लागणारे जे प्रयत्न आहेत ते प्रयत्न योग्य प्रकारे होण्यासाठी फ्लॉवर रेमेडीचा उपयोग चांगला होऊ शकतो. पण जर आपल्याला लास्टिंग रिझल्ट्स हवे असतील की जे वजन एकदा कमी झाल्यानंतर ते स्वतः तसं टिकवणं हे सगळ्यात अजून महत्त्वाचं असतं, तर त्याच्यासाठी प्रॉपर न्यूट्रिशन, एक्सरसाइज आणि लाईफस्टाईलमधले चेंजेस याला कुठेही पर्याय नाही. म्हणजे तुम्ही सगळं खा आणि ही औषधं घ्या तरी पण तुमचं वजन वाढणार नाही असं जर कोणी तुम्हाला म्हणत असेल तर तो त्याचा बँक बॅलन्स वाढवण्यासाठी तुम्हाला सांगतोय, बाकी काहीही त्याच्यातून साध्य होणार नाही. सो हे कायम लक्षात ठेवा की आपल्यामध्ये जे लाईफस्टाईल चेंजेस करायचे आहेत, प्रॉपर न्यूट्रिशन घ्यायचं आहे, एक्सरसाइज करायचं आहे, त्यासाठी लागणारा जे काही घटक आहेत ते घटक आणण्यासाठी जे आपले प्रयत्न कमी पडत आहेत त्यांच्यासाठी फ्लॉवर रेमेडीज 100% उपयोगी येऊ शकतात. सो ही औषधं काही काही घटक अजून जर काही तुम्हाला सुचत असेल या विषयावर तर कृपया कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा. तुम्हाला काही मदत हवी असेल तर आमच्या व्हॉट्सॲपवर 100% you can write to me. आणि तुम्हाला जर पर्सनल कन्सल्टेशन हवं असेल तर I am always ready. पण अजून कुठले विषय, अजून कुठले टॉपिक्स आपण ह्याच्यामध्ये घ्यायला हवेत त्याबद्दलही मला नक्की कळवा. आपण त्या टॉपिक्सवर याच्या पुढचे व्हिडिओज बनवूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बॅच फ्लॉवर रेमेडीज वापरून स्वतःचं, इतरांचं, आपल्या परिवाराचं, आपल्या मित्रांचं, सगळ्यांचंच भावनिक आयुष्य हे अजून अजून सुंदर बनवा. धन्यवाद.